नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युडायस पोर्टलवर विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड कसे करायचे त्याबद्दल आजचा व्हिडिओ. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. ब्राउझरचा हा जो वरचा बार असतो, ज्याला आपण ॲड्रेस बार म्हणतो, या ॲड्रेस बारवर युडायस पोर्टलची site S D M S search करूयात. S D M S dot UDISE plus dot gov dot in ही युडायसची स्टुडंट पोर्टलची साईट आपण ओपन करूयात. राज्य निवडूयात महाराष्ट्र. गो. युजर I डीमध्ये आपला एस डी एम एसचा युडायस पोर्टलचा I D, password आणि कॅप्चा कोड फिल करूयात. लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. चालू शैक्षणिक वर्ष यावर एक क्लिक करूयात. इथे क्लोज. आपल्याला आता आधार अपडेट, आधार व्हॅलिड करायचे आहेत. त्यासाठी लेफ्ट साईडच्या मेनूजमधून लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स यावर एक क्लिक करूयात. ॲक्टिव्ह स्टुडंट्स यावर एक क्लिक करूयात. आपल्या शाळेचे सर्व विद्यार्थी इथे पाहायला मिळतात. चोवीस पंचवीसमधले आपले सर्व विद्यार्थी इथे पाहायला मिळत आहेत. Serial number, basic details, student pen, class selection, sorry class section, parent detail, additional details, C W S N असतील तर त्यांची डिटेल्स, त्यांची माहिती आणि त्यांचा स्टेटस काय आहे व शेवटी आहे आधार व्हॅलिडेट. तर ज्या विद्यार्थ्याचा आधार आपल्याला व्हॅलिड करायचा असेल, याला थोडं स्क्रोल वर करूया. ज्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड व्हॅलिड करायचं असेल त्याच्या नावापुढे validate Aadhaar from U I D A I या बटनावर एक क्लिक करूयात. तो विचारतोय की आधार व्हॅलिड करायचा आहे का, कन्फर्म करूयात.
आणि हे आधार व्हॅलिड झालेलं आहे. आत्ताची डेट आणि टाईम इथे पाहायला मिळतो. यानुसार हे आधार व्हॅलिड झालेलं आहे. जर काही विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिड झालं नसेल, व्हॅलिडेट अगेन बटन असेल, त्यावर एकदा क्लिक करून पाहूयात. Confirm. Verification failed from U I D A I. या विद्यार्थ्याचा आधार हे व्हॅलिड होत नाही आहे. ओके करूयात. त्या विद्यार्थ्याचं इथे जे सिरियल नंबरच्या बाजूला जो नाव आहे ब्ल्यू लाईनमध्ये, ब्ल्यू न अक्षरांमध्ये, त्या अक्षरावर क्लिक करूया. त्याचं जी पी ओपन होईल. इथे फोर पॉईंट वन पॉईंट वनमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव लॉक झालेलं आहे, पण विद्यार्थ्याचं आधार व्हॅलिड नाही झाल्यामुळे त्याचं जेंडर आणि त्याची जन्मतारीख ही चेंज होऊ शकते. तसंच विद्यार्थ्याची जी आधारवरची माहिती आहे ती माहिती या बॉक्सवर क्लिक करून पुन्हा एकदा आपल्याला भरता येईल. ही माहिती पुन्हा भरायची. खाली स्क्रोल करून याला सेव्ह करायचं. जनरल प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुली याला क्लोज करूयात आणि पुन्हा आपल्या लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्समधून ॲक्टिव्ह स्टुडंट्स यावर क्लिक करूयात. पुन्हा ही सर्व माहिती पाहायला मिळेल. थोडं स्क्रोल खाली करूयात आणि ज्या विद्यार्थ्याचं आपल्याला आधार व्हॅलिड करायचं होतं त्या विद्यार्थ्याच्या नावावर validate Aadhaar from U I D A I किंवा व्हॅलिड अगेन असं ऑप्शन पाहायला मिळेल. त्यावर एक क्लिक करा, कन्फर्म करा आणि त्या विद्यार्थ्याचं आधार व्हॅलिड झालेलं असेल. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड करण्याबद्दल. आशा करतो समजला असेल. जर युडायस किंवा सरल किंवा शाळेच्या कोणत्याही ऑनलाईन कामांमध्ये काही अडचण असेल तर माझा वॉटसॲप ग्रुप जॉईन करा. त्यावर भरपूर टेक्निकल टेक्नोसेवी मेंबर्स जॉईन आहेत. नक्कीच तुमची मदत होईल. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.